नमस्कार मंडळी, कविताज यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चिकन सुक्का रेसिपी करून पाहणार आहोत. तर यासाठी मी सुरुवातीला कढई चांगली तापून घेऊन त्यामध्ये तेल टाकलं व त्यामध्ये आता कांदा टाकून चांगला परतून घेते आहे. कांदा साधारण 5 ते 6 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला एकत्र परतून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनिट पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे, जेणेकरून आपल्या सुक्या चिकनला चांगली तरी सुटेल. आता यामध्ये मी घरीच बनवलेली आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा परतून घ्यायचे. यानंतर मी यामध्ये मसाले ॲड केलेले आहेत. यामध्ये मी मिरची पावडर, कांदा मसाला, धनेपूड, थोडासा चिकन मसाला आणि हळद टाकली आहे. मसाले घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला 2 ते 3 मिनिट ही फोडणी चांगली परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मॅरिनेट झालेलं चिकन घालायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी मी हळद मीठ लावून ठेवलं होतं. साधारण 5 ते 10 मिनिट हे चिकन मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण पाणी न घालता आपण ह्याच्यावर ताट ठेवायचं आणि ताटामध्ये थोडंसं पाणी वाफ येण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि चिकन किती छान शिजतं आहे. यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि पुन्हा एकदा ढवळून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं चिकन आता छान शिजलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.